काल खरं म्हणजे भोकरदन तालुक्यातील बोरगाव तारू येथील एका शिक्षकाचा दारू पितानाचा व्हिडिओ व्हायरल झाला. त्या व्हिडिओच्या आधारे आम्ही काल इथं शहानिशा करण्यासाठी आलो. तर आता आम्ही 10 मिनिटांपूर्वी विद्यार्थ्यांना विचारलं तर विद्यार्थ्यांचं असं म्हणणं आहे की इथले मुख्याध्यापक असतील, सहशिक्षक असतील, ही दारू पितात आणि की पालकांचा आरोप आहे की जे केंद्र प्रमुख आहे तेही दारू पितात. आता त्यात तथ्य असेल नसेल तर पुढचा भाग आहे, परंतु डोकं बंद पडण्यासारखं काम झालेलं आहे. शिक्षणासारख्या पवित्र क्षेत्रात जर असे शिक्षक, असे केंद्रप्रमुख जर शाळेच्या ठिकाणी, पवित्र ठिकाणी जर खरोखर दारू पित असतील, विद्यार्थ्यांनी सांगितलं की टेबलाखाली आम्हाला 2-3 वेळेस मुख्याध्यापक असतील, सहशिक्षक असतील यांच्या इथं दारू सापडली. तर खरं म्हणजे शिक्षणासारख्या क्षेत्रात असं दुर्दैवी गोष्ट आहे. त्यामुळं आता मी पालकांची भेट घेतली, शिक्षक प्रेमी म्हणून मी या ठिकाणी आलो होतो. मुख्याध्यापकांसोबत चर्चा केली, केंद्रप्रमुख या ठिकाणी आलेले, आमचं BO साहेब असतील, शिक्षणाधिकारी असतील, यांसोबत काल पालकांचं बोलणं झालं. तर केंद्रप्रमुखांनी आता सांगितलं की कालच्या याच्या सविस्तर मुख्याध्यापकांनी पण काल जे सहशिक्षक आलेले होते त्यांचा अहवाल त्यांनी दिलेला आहे आणि योग्य ती कारवाई यांच्यावर व्हायलाच पाहिजे, कारण ही एक अत्यंत चुकीची बाब आहे. आज यांच्यावर कारवाई झाली तर कमीत कमी उद्या या जे शिक्षक असतील अजून जे दारू पितात किंवा त्या वेळेत कमीत कमी यांचं वैयक्तिक आयुष्य यांनी शाळेच्या याच्या अगोदर आणि शाळेचा सुटल्यानंतर यांनी काही केलं त्याला आमचा ते मात्र विरोध नाही, परंतु शाळेच्या वेळेत जर कधी हे दारू पित असेल तर ती गोष्ट खरोखर चुकीची आहे. आणि आज पालकांसोबत आम्ही संवाद साधला, विद्यार्थ्यांसोबत संवाद साधला, तर सर्व पालकांचं असं म्हणणं आहे की जोपर्यंत या शिक्षकावर बडतर्फाची कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही विद्यार्थी शाळेत पाठवणार नाही. कारण विद्यार्थ्यांना खरं म्हणजे अक्षरशः मानसिक त्रास दिला जातो, शारीरिक त्रास त्या विद्यार्थ्यांना होतोय. त्यामुळं गट शिक्षणाधिकारी असतील यांना माझी हात जोडून विनंती आहे की या शिक्षकावर कायदेशीर कारवाई करावी. शिवमानव असतील, कलेक्टर साहेब असतील, यांनी तत्काळ याकडे लक्ष द्यावं. कारण जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील शिक्षण विभाग अत्यंत चुकीच्या पद्धतीनं या शिक्षण विभागाचं काम चालू आहे आणि या विभागावर कोणाचाच वचक नाही. त्यामुळं जागरूक पालकांनी आता आवाज उठवणं खऱ्या अर्थानं गरज आहे. धन्यवाद.